हाय एव्हरीवन, तर आजचा जो टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर अनवॉन्टेड प्रेग्नन्सीमुळे जे आहे ते आपल्या लाईफमध्ये खूप सारे अप्स अँड डाऊन्स येतात. सो काही काहींना त्याचं सोल्युशन जे आहे ते माहीत नसतं, तर तेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पाहायला बिलकुल विसरू नका.
या आहेत Unwanted 72 इमरजेंसी गर्भनिरोधक टॅबलेट.
खूप साऱ्या लेडीजला शंका असते की या गोळ्या सेफ आहेत की नाही. जर तुम्ही योग्य वेळात घेतल्यात ना, तर या गर्भनिरोधकच्या ज्या गोळ्या असतात त्या एकदम सेफ असतात. तर तुम्हाला मी दाखवते, या टॅबलेटमध्ये फक्त आणि फक्त एकच गोळी असते. तर आता तुम्ही म्हणताल की या टॅबलेट ज्या आहेत कधी व कशा घ्यायच्या, ते सगळं आता आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर जेव्हा तुम्ही अनप्रोटेक्टेड सेक्स करतात किंवा इंटिमेट होतात, तर त्यावेळेस तुम्ही इमिजिएटलीसुद्धा या गोळ्या घेऊ शकतात किंवा तुम्ही 3 दिवसाच्या आत या गोळ्या जर घेतल्या तर तुमची अनवॉन्टेड प्रेग्नन्सी जी आहे ती तुम्ही रोखू शकता. तर अनवॉन्टेड प्रेग्नन्सी रोखण्यासाठी हा खूप सिम्पल आणि इझी तरीका आहे. या टॅबलेट तुम्ही पाण्यासोबत घेऊ शकतात, पण तुम्हाला एक सांगते, या टॅबलेट डेली यूज करायच्या नाही आहेत. तुम्हाला जेव्हा इमर्जन्सी असेल त्यावेळेस तुम्ही यूज करू शकता. तर तुम्ही म्हणताल ह्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? तर मेजर असे साईड इफेक्ट्स नाही आहेत, पण तुम्ही ह्याच्या मागं जसं की बघू शकतात, इथं त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की या कधी घ्यायच्या, कशा घ्यायच्या. त्याच पद्धतीने ह्याच्या आतमध्ये तुम्हाला एक बुकलेट भेटेल, ते तुम्ही वाचूनसुद्धा तुम्ही या टॅबलेट ज्या आहेत ते घेऊ शकता. आता तुम्ही म्हणताल की या टॅबलेट ज्या आहेत ते कुठं भेटतील? तर ऑनलाईन स्टोअरला सुद्धा या अवेलेबल आहेत. त्याच पद्धतीने तुमच्या एखाद्या जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा तुम्ही इझिली जे आहे ते परचेस करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.